सरकारच्या योजना, विशेषतः माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुरू केलेल्या योजना तर जवळपास बंद पडत आहेत. आत्ता मला जो लाडका भाऊ योजना सुरू केली होती त्याच्या काही मुलांचा फोन आला, ठाण्यात त्यांचं आज आंदोलन आहे, योजना पूर्णपणे ठप्प झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचं सुद्धा मला असं वाटतं जी संख्या आधीची होती ती आता पन्नास टक्क्यापर्यंत आली आणि येणाऱ्या काळात ती आणखी पाच दहा टक्के येईल अशा प्रकारची स्थिती आहे. अनेक योजना ज्या सुरू केल्या त्याची मी यादी मी मुद्दाम दिलेली आहे. पीक विमा योजना एक रुपयात बंद झालेली आहे, स्वच्छता मॉनिटर बंद झालेले, एक राज्य एक गणवेश बंद झालेले आहे, त्यानंतर योजना दूत बंद झालेले, आनंदाचा शिधा बंद झालेले, मुख्यमंत्री तीर्थ योजना बंद झालेली आहे. मंडळं केले होते यांनी बरेच जाती जातीच्या नावावर, परशुराम आर्थिक विकास मंडळ, हे मंडळ ते मंडळ, एकाही मंडळाला एक रुपयासुद्धा निधी नाही, नुसतं मंडळं स्थापन केलेले आहे. सांगण्याचा मुद्दा हा की पुन्हा मी जर याचं डिटेल दिलं तर एकनाथ शिंदेंनीच नरेंद्र मोदींच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसा वाढदिवसानिमित्त नमो अशा काही त्र्याहत्तर योजना काढलेल्या होत्या. ह्या त्र्याहत्तरपैकी तीनसुद्धा सुरू नाही आहे. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा हा की सरकार नुसतं योजना जाहीर करतं, केंद्र सरकारच्या भंपकबाजीच्या पुढे आता राज्य सरकारची भंक भंपकबाजी गेलेली आहे. सर्व योजना जवळपास बंद आहे. यांचा भर मग तो शक्तिपीठ मार्ग, वेगवेगळे टेंडर्स, मेट्रो याच्यावर भर आहे. यांना बाकी योजना सर्वसामान्य माणसाच्या योजना त्यांना मिळो न मिळो याच्याशी यांना घेणं देणं नाही.